केलं होतं बूथवर जे जेवण आलं होतं तेच.
बाकी काही टेन्शन आहे का?
नाही सर.
काही बाकी दुसरा विषय आहे काही?
नाही सर.
हां, आराम करा, काही टेन्शन घेऊ नका. करा, पडा.
झालं सर.
काय होतं यांना नेमकं?
चक्कर येते म्हणून ॲडमिट झालेले सर, जनरल विकनेस म्हणून एकदा.
अच्छा,
IV वगैरे लावलेले त्याच्यासाठीच.
कधी सकाळी झालं का रात्री झालं?
काल झालं होतं सर, बसमध्ये जाताना म्हणजे.
जेवण केलं होतं का नव्हतं?
केलं होतं सर थोडं.
बरं. अगोदर 2-3 दिवस ॲडमिट होते. बरं. म्हणजे आधीपासून प्रकृती खराब होती का?
नाही सर, कालच झालं फक्त बंदोबस्त जाताना.
ठीक, काळजी घ्या तब्येतीची, तब्येतीची काळजी.
हो सर.
गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये जे विधानसभाचे निवडणूक होत आहे, त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुका येथे गंगापूर शहरामध्ये आज औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे जे आलेले अधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय बंदोबस्त होता आणि आज जे आपण दोन कर्मचाऱ्यांना पाहणीसाठी आले, काय म्हणणं आहे?
दवाखान्यामध्ये आमचे दोन, एक होमगार्ड आणि एक पोलीस महिला अंमलदार, हे त्यांची प्रकृती बंदोबस्तामध्ये अचानकपणे बिघडल्यामुळे त्यांना बघण्यासाठी, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी इथे आलेलो होतो. दोघांची प्रकृती ठीक आहे. त्यांच्याऐवजी दुसऱ्या अंमलदारांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. स्वतः तिथे या ठिकाणी DYSP Shri Bhagwat साहेब आणि त्यांचे सहकारी माझे पोलीस अंमलदार सोबत आहेत. मतदान शांततेमध्ये सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा तणाव किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही. अतिशय शांततेमय वातावरणामध्ये इथे या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण पडते.
बरं सर, काही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये काही अनिश्चित घटना घडलेली आहे का? कोणा उमेदवारावर काही गुन्हा दाखल झाले आहे का? काही घटना अशी घडली?
अशा कोणत्याही प्रकारची घटना अजून रिपोर्ट झालेली नाहीये. ओव्हरऑल पूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय शांततेच्या मार्गाने मतदार मतदान करत आहेत आणि कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जिल्ह्यामध्ये नाही.
नक्कीच शांतता हे शांततेपणे मतदान होत आहे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, छत्रपती संभाजीनगर, Gangapur.
झालं का? मोबाईल आहे का?
काढले का?
मोबाईल रहेगा तो मोबाईल बाहर रखना है. मोबाईल
मोबाईल असेल तर बाहेर ठेवून या.
मोबाईल.
महिलांचं मतदान आहे का? मग तिथे लक्ष ठेवा. आतमध्ये मोबाईल वगैरे चेक करा. कोणाकडेच मोबाईल. हो हो, मी सगळं डायरेक्ट.